पाली, नाणीज ही गावं करत रत्नागिरीला पोचतो. आता आपण किती वेळ रस्ता चाललो आहे बघा, अजून खालच्या रस्त्याला जायचं नाही, कारण काय <clears throat> खालच्या रस्त्याला खूप वेळ लागतो.
या रस्त्याला घ्या टू व्हीलरसाठी हा रस्ता.
मग ते साच फर्निचर आलं की मग खालच्या रस्त्याला वळायचं आणि तिथनं लगेच मग तो फाटा फुटतो.
हो काय?
अजून पाचवड फाटा आलेला नाही किंवा ते साच.